शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषि ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आपल्या यूट्यूब चॅनलवरती तिथे इतक्या लवकर 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. म्हणून व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे तिथं आभार मानतोय. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, सध्या स्थिती पाहता कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय तिथं खराब वातावरण निर्माण झालेलं आहे. रोज सकाळी तिथं धुकं दव पडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, त्याचसोबत दिवसभर तिथं ढगाळ वातावरण राहतंय. अशा वेळेस कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी तिथं कांद्याच्या संरक्षणासाठी तिथं फवारणी करणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण अशा खराब झालेल्या वातावरणामुळे मुख्यतः पिकामध्ये 3 प्रॉब्लेम आलेल्या पाहायला मिळतात. तर सर्वात पहिली प्रॉब्लेम होती ढगाळ वातावरणामुळे. तर ढगाळ वातावरणामुळे काय होतं मित्रांनो, फोटोसिंथेसिस म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया तिथं झाडाची मंदावते, कारण की सूर्यप्रकाश पुरेपूर पिकाला तिथं उपलब्ध नसतो, त्यामुळे कांदा पिकाची तिथं वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि ज्यांची कांद्याची लागवड होऊन 30 ते 60 दिवस झालेली आहे अशा शेतकरी बांधवांची तिथे कांद्याची साईज झालेली पाहायला मिळत नाही, तिथं कांद्याची फुगवण दिसत नाही. यामध्ये सर्वात खराब म्हणजे ज्या शेतकऱ्यांचा आता कांदा काढणीला आहे अशा वेळेस तो जो कांदा आहे अशा स्थितीमध्ये तो कांदा जास्त दिवस स्टोरेजमध्ये टिकत नाही. ही पहिली प्रॉब्लेम. दुसरी प्रॉब्लेम धुका आणि दावामुळे पडते, कारण धुक्या आणि दावामुळे बुरशीजन्य आणि जीवाणूजन्य रोगाला तिथं अनुकूल असं वातावरण तयार होत असतं. यामुळे होणार काय मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांचे कांदे लागवड करून 15 ते 20 दिवस झालेले अशा वेळेस त्यांची कांद्याची पात तिथं वाकडी तिकडी झालेली पाहायला मिळेल किंवा त्याला पीळ पडलेलं पाहायला मिळेल. आमच्याकडे त्याला पांगळा रोग म्हणतात. आता तुमच्याकडे कोणता रोग म्हणत असतील ही कमेंट करून नक्की सांगा. याचसोबतच पूर्णतः पात पिवळी झालेली पाहायला मिळते किंवा कांदा पिकाची पातीची शेंडी पूर्ण पिवळी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मित्रांनो, जर जास्त दिवस असा काळ जर लागून राहिला तर तिथं कांद्याची मर झालेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. ही होती दुसरी प्रॉब्लेम. आता तिसरी आणि महत्त्वाची प्रॉब्लेम, या खराब वातावरणामुळे जास्त तिथं किडींचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. यामध्ये जास्तीत जास्त मावा आणि थ्रिप्स या दोन रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या दोन किडी मुख्यतः आपल्या कांद्याच्या गाभ्यामध्ये तिथं राहत असतात आणि तिथं राहून कांद्या पिकातलं अन्नद्रव्याचे तिथं शोषण करत असतात. यामुळे होतंय काय, तर आपल्या कांद्याच्या पातींची तिथं वाढ होत नाही आणि आपल्या कांदा पिकाने बनवलेले अन्नद्रव्य या किडी शोषून घेतात, किडी खाऊन घेतात. यामुळे काय होतं की आपल्या कांदा पोसलेला तिथं पाहायला मिळत नाही. तर मित्रांनो, या ढगाळ वातावरणामुळे तुमच्या शेतामध्ये कोणकोणत्या तिथं अडचणी येणार आहेत, प्रॉब्लेम येणार आहेत हे तुम्हाला समजले असतील. मुख्यतः ढगाळ वातावरणामुळे तीनच अशा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळतात. तर मग आता या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं करायचं आहे, म्हणजे या रोग आणि किडींवरती आपल्याला नियंत्रण कसं आणायचं आहे, याची फवारणी कोणत्या औषधांची करायची, तर आता ते पाहू. तर मित्रांनो, पहिली प्रॉब्लेम म्हणजे ढगाळ वातावरण. आता वातावरण काय आपण नीट करू शकत नाही, त्यामुळे ढगाळ वातावरणामुळे रोग आणि किडी पडतात, यावरतीच आपण नियंत्रण आणू शकतो. तर मित्रांनो, जे धुका आणि दव यामुळे जे जीवाणूजन्य आणि बुरशीजन्य रोगाचा आपल्या कांदा पिकावरती प्रादुर्भाव होतो, यांना नियंत्रणात ठेवण्यासाठी म्हणजेच कांद्याला तिथं संरक्षण देण्यासाठी आपण इथे स्वस्तात मस्त असं साप हे बुरशीनाशक वापरू शकतो.
किंवा अँट्राकॉल प्लस फॉलिक्युअर हे दोन बुरशीनाशकं तिथं कॉम्बिनेशनमध्ये वापरू शकतो, किंवा तर सुमिटोमो कंपनीचं स्वाधीन हे सुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा इंडोपिल कंपनीचं मर्जर देखील तुम्ही वापरू शकता, किंवा इंडोपिल कंपनीचं M45 सुद्धा वापरू शकता. हे झालं बुरशीनाशकाबद्दल. यानंतर मावा आणि थ्रिप्स या किडींच्या नियंत्रणासाठी आपल्याला PMC कंपनीचा मार्शल आपण वापरू शकतो, किंवा नागार्जुन कंपनीचं प्रोपेक्स सुपर आपण वापरू शकतो, किंवा बायर कंपनीचं सोलोमन हे सुद्धा एक चांगलं कीटकनाशक आहे, हे सुद्धा आपण वापरू शकतो. त्यानंतर सिजेंटा कंपनीचं क्युरॅक्रॉन आपण घेऊ शकतो. ही औषधं नाही मिळाली तर UPL कंपनीचं लान्सर गोल्ड हे कीटकनाशक तिथं आपल्या फवारणीमध्ये वापरू शकतो. मित्रांनो लक्षात घ्या, मी सांगितलेले 5 बुरशीनाशकं आणि 5 कीटकनाशकं, या 5 बुरशीनाशकापैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे आणि 5 कीटकनाशकापैकी कुठलंही एकच कीटकनाशक तिथे घ्यायचं आहे. मी तुम्हाला 4 ते 5 कीटकनाशकं बुरशीनाशकं यामुळे सांगितलीत कारण की प्रत्येक शेतकऱ्याच्या भागामध्ये तिथं ती बुरशीनाशक कीटकनाशक उपलब्ध नसतं, त्यामुळे मी 4 ते 5 कीटकनाशकं सांगण्याचा प्रयत्न करतो, ज्यामुळे शेतकऱ्याला कमी खर्चात योग्य ते निदान करता येईल. यानंतर मित्रांनो आपल्याला गरजेनुसार टॉनिक घ्यायचे. गरजेनुसार का? कारण जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या कांद्याची वाढ व्यवस्थित आहे, तुमच्या कांद्याला हिरवेगारपणा, तुमच्या कांद्याच्या तिथं मानी योग्य अशा भरलेल्या आहेत, अशा वेळेस तुम्ही टॉनिक नाही वापरलं तर चालेल. पर जर तुम्हाला इच्छा असेल की मला टॉनिक वापरायचं आहे किंवा माझ्या कांद्याची साईज तिथं झालेली नाही किंवा माझ्या कांद्याची पातीची तिथं साईज झाली नाही, कांद्याच्या माना झालेल्या नाहीत, अशा वेळेस तिथं तुम्ही टॉनिकचा वापर करू शकता. आता टॉनिकमध्ये आपल्याला कोणकोणते आपण टॉनिक वापरू शकतो, तर PI कंपनीचं बायोविटाएक्स आपण वापरू शकतो, किंवा हे नाही मिळालं सिजेंटा कंपनीचं इसाबेन वापरू शकतो, किंवा हे देखील नाही मिळालं तर बायर कंपनीचं ॲम्बिशन हे सुद्धा आपण टॉनिक वापरू शकतो. त्यानंतर मित्रांनो शेवटी सर्वात महत्त्वाचं औषध म्हणजेच आपल्याला या फवारणीमध्ये सिलिकॉनचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो या सिलिकॉनमुळे होणार काय, तर सिलिकॉनमुळं कांद्याची वाढ आणि विकास तिथं चांगला झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे कांद्याला कडकपणा आलेला, कांद्याची पात तिथे हिरवीगार झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं सिलिकॉनचा या फवारणीमध्ये अवश्य वापर करायचा आहे. किंवा जर तुम्ही सिलिकॉन नसेल वापरत तर मी सांगितलेल्या फवारणीच्या कॉम्बिनेशनमध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा तिथं नक्की वापर करायचा आहे. तर कोणकोणते सिलिकॉन बेस्ड स्टिकर आहेत, तर धानुका कंपनीचं वेटसीट, KB कंपनीचं बॅलन्स स्टिक, त्यानंतर पूर्वा कंपनीचं ॲक्टिवेट, असे सिलिकॉन बेस्ड स्टिकर बाजारामध्ये उपलब्ध आहेत. यापैकी कुठलंही एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. मित्रांनो लक्षात घ्या, या फवारणीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक कीटकनाशक घ्यायचं आहे, गरजेनुसार टॉनिक घ्यायचं आहे, त्यानंतर सिलिकॉन घ्यायचं आहे किंवा सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा तिथं वापर करायचा आहे. अशा प्रकारे या गढूळ किंवा खराब वातावरणामध्ये आपण आपल्या कांद्याचे चांगल्या प्रकारे रोग आणि किडींपासून तिथं संरक्षण करू शकता. आणि फवारणीच्या वेळेबद्दल मित्रांनो सांगायचं ठरलं, पाऊस झाल्या झाल्या लगेच दुसऱ्या दिवशी आपल्याला फवारणी करायची नाही, एक दिवस जाऊन द्यायचा आहे, यानंतर आपल्याला तिथं ही फवारणी घ्यायची. आणि फवारणी सकाळी किंवा संध्याकाळीच करायची, उन्हाची फवारणी करायची नाही मित्रांनो.
फवारणीसाठी गोड पाणी वापरायचं आहे, खारं पाणी घ्यायचं नाही. याने 4 ते 10% का होईना तिथं रिझल्ट आपल्याला कमी मिळतात. किंवा तुमच्या जमिनीमध्ये जर पाणी साचलेलं असेल तर सर्वप्रथम ते पाणी कांदा पिकामधून काढून द्यायचे. त्यानंतर जमीन थोडी एक दिवस तरी वाळून द्यायची आणि मग ही फवारणी करायची. तर मित्रांनो, अशा प्रकारे ढगाळ वातावरणामध्ये तुम्ही तुमच्या कांद्याचे संरक्षण तिथं करू शकता. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब तिथं करा. धन्यवाद.